सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं शंभर टक्के शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, kudal. संपर्क अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस त्रेचाळीस एकोणीस. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
मुंबईत म्हाडाचं घर घेणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तुम्ही म्हाडाच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज भरत असाल तर तुमच्यासोबत फसवणूक होण्याची शक्यता आहे. यामुळे तुमच्या घर घेण्याच्या स्वप्नाला धक्का पोहोचू शकतो, कारण म्हाडाच्या वेबसाईटप्रमाणे हुबेहूब दिसणारी दुसरी फेक वेबसाईट तयार करण्यात आली आहे. या फेक वेबसाईटवरून ग्राहकांची फसवणूक केल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. त्यामुळे तुम्ही म्हाडाच्या घरासाठी अर्ज करत असाल तर सावधानता बाळगणं फार गरजेचं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सायबर गुन्हेगारांनी म्हाडाच्या अर्जदारांची फसवणूक करून त्यांच्याकडून पैसे उकळण्यासाठी एक फेक वेबसाईट तयार केली आहे. ही वेबसाईट हुबेहूब म्हाडाच्या वेबसाईटसारखीच दिसते. त्यातील रंग आणि इतर माहिती देखील म्हाडाच्या वेबसाईटप्रमाणे आहेत. या वेबसाईटवरून अनेकांची फसवणूक झाल्याच्या बातम्या समोर येत आहेत. त्यामुळे ग्राहकांनी सावधानता बाळगण्याचं आवाहन केलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व twitter पेजला फॉलो करायला विसरू नका.